नमस्कार, माझे नाव श्रीरंग स्वप्नील पाटील आहे. माझ्या शाळेचे नाव अक्षरा इंटरनॅशनल स्कूल आहे. माझे वय वर्ष 9 आहे. मी अंबज्ञ भगवद्गीता वृंदचा सदस्य असून अरुणाधाताईंच्या या मनाच्या श्लोकांच्या जागतिक स्पर्धेत भाग घेतला आहे. माझे श्लोक क्रमांक 121 आहे. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्नधी कोणी, उपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. या श्लोकात श्री रामदास स्वामी सांगतात की प्रल्हाद हा खूप मोठा विष्णू भक्त होता. ते हिरण्यकश्यपूने त्याचा छळ मांडलेला. त्यावेळी भगवंत हे नरसिंहाचे अवतार घेऊन आले आणि हिरण्यकश्यपूचा त्या त्या ठार हिरण्यकश्यपूला ठार केलं. तेव्हा त्यांच्या अंगातून प्रचंड ज्वाळा निघत होती, म्हणून त्यांच्याजवळ कुणी जाऊ नाही शकत. आणि आपल्याला या श्लोकातनं कळतं की देव हा आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाही आणि त्यांना संकटात असताना धावून येतो. आता मी तुम्हाला भक्त प्रल्हादाची कथा सांगतो. हिरण्यकश्यपू हा दैत्यांचा राजा होता. त्याला ब्रह्मदेवकडनं एक वर भेटलेलं की त्याला कुणीही दिवसा किंवा रात्री अस्त्राने किंवा शस्त्राने, घरात किंवा दारात, प्राण्याने किंवा माणसाने कधीही कुठेही मारू नाही शकू, कधीही कोणीही कुठेही मारू नाही शकत. त्याच्या मुलाचे नाव प्रल्हाद होते. तो खूप मोठा विष्णू भक्त होता. खूप मोठा विष्णू भक्त होता. हिरण्यकश्यपूने त्याला खूप वेळा समजवायचा प्रयत्न केला की प्रल्हाद, मीच श्रेष्ठ, तू माझीच पूजा कर. तरी पण तो नाही म्हटला. तो म्हटला, तो विष्णूचीच नामस्मरण करत राहिला आणि त्याची भक्ती करत राहिला. एके दिवशी हिरण्यकश्यपूला खूप राग आला. त्याने आपल्या खास सैनिकांना प्रल्हादाला डोंगराच्या कडावरून ढकलून द्यायला सांगितले. ते गेले, त्यांनी प्रल्हादाला ढकलून दिलं आणि परत आले. तर हिरण्यकश्यपूने विचारलं, तुम्ही प्रल्हादाला ढकललं का? ते म्हटले, हो, आम्ही ढकललं. मग थोड्याच वेळाने हिरण्यकश्यपूने बघितलं की प्रल्हाद येत होता. हिरण्यकश्यपूने विचारलं, प्रल्हाद, तू कसा आला? प्रल्हाद म्हणाला, जेव्हा मी डोंगराच्या कड्यावरून खाली पडला तेव्हा मी एका झाडावर अटकला आणि खाली उतरून एक बैलगाडी जात होती, त्या बैलगाडीवर बसला आणि आला.
हिरण्यकशिपूला खूप राग आला. त्यांनी त्याला मारायचे खूप प्रयत्न केले, जसं की त्याला हत्तीच्या पायाच्या खाली चिंगरवलं, उकळत्या तेलामध्ये घातलं आणि त्याला विष प्यायला दिली. तरी पण विष्णूने त्याला प्रत्येक वेळी वाचवलं. शेवटी हिरण्यकशिपूने त्याच्या बहिणी होलिकाला त्याला आगीमध्ये टाकायला सांगितले. होलिकाने प्रल्हादाला घेऊन आगीमध्ये कुदली आणि स्वतःच जळून प्रल्हाद सुरक्षित आला. आणि एके दिवशी हिरण्यकश्यपू म्हणाला, तू एवढा देवदेव करतो, तुझा देव आहे तरी कुठे? प्रल्हाद म्हणाला, तू कुठेही असू शकतो, त्या खांबांमध्ये असू शकतो किंवा आजूबाजू असू शकतो. हिरण्यकश्यपूने एका खांबाला जोरात लात मारली. त्याच्या मागून विष्णू नरसिंहाचा अवतार घेत आले. तेव्हा त्यांच्याकडे खूप भयंकर रूप होता. त्यांनी हिरण्यकशिपूला आपल्या मांडीवर ठेवलं आणि त्यांच्या नखाने हिरण्यकशिपूचे छाती फाडली आणि त्या हिरण्यकशिपूला ठार केलं आणि प्रल्हादाला वाचवलं. तर आपल्याला कळतं की आणि म्हणून आपल्याला देवाची भक्ती करायला पाहिजे, कारण की देव संकटाच्या वेळी आपल्या भक्तांना संकटाच्या वेळी धावत येतो. तर आपल्याला या कथेतून शिकायला भेटले की वाईट कृत्य करू नये. अहंकार, द्वेष आणि मत्सर हे भावना वाईट. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.